साधारणतः राष्ट्रीय ज्या निवडणुका होतात, देशाच्या लोकसभेच्या निवडणुका होतात, तर त्यात देशातला भेडसावणाऱ्या समस्या किंवा राष्ट्रीय प्रश्न हे मुद्देस्थानी असतात. उदाहरणार्थ फॉरेन पॉलिसी असेल किंवा आर्थिक धोरणं असतील, या संदर्भात ती चर्चा केली जाते. राज्याच्या संदर्भात जर निवडणुका झाल्या तर राज्याला राज्यासाठी कोणते प्राधान्यक्रम असले पाहिजे, राज्याने कोणाला, राज्याचे नेतृत्व कोणत्या पक्षाकडे असलं पाहिजे, कोणत्या नेत्याकडे असलं पाहिजे आणि राज्यातल्या वेगवेगळ्या विभागांमधल्या कशा प्रकारे सम असमतोल आहे किंवा कोणते विभाग मागं पडलेले आहेत, त्याच्यामध्ये कशा प्रकारचा एक उणीव आहे, तर या सगळ्या समस्या राज्याच्या पातळीवर चर्चा केल्या जातात. कोणता पक्ष कुठं आघाडी करतो या बाबतीत होतं. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जनतेच्या जास्त जिव्हाळ्याच्या असतात. जनता मोठ्या प्रमाणावर उत्साहात त्यात मतदान करत असतं, कारण की त्यांचे प्रश्न हे त्या राजकीय पटलावर येतात आणि स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना आपले स्थानिक प्रतिनिधीच हवे असतात आणि म्हणून स्थानिक प्रश्नांच्या अवतीभोवती स्थानिक नेत्यांच्या माध्यमातून, स्थानिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या निवडणुका होत असतात. आणि राजकीय पक्षाचा जो, कोणत्याही राजकीय पक्षाचा जो तळाचा कार्यकर्ता असतो त्याला राजकीय मुख्य प्रवाहात येण्याची संधी या निवडणुकीच्या माध्यमातून होत असते.